पलूस नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपाकडून सोनाली सागर नलवडे यांची नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर. ढोल ताशांच्या गजरात उमेदवारी अर्ज दाखल. पालकमंत्र्यांच्या हस्ते सोनाली नलवडे यांचा सत्कार. पलूस नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक 2025साठी भारतीय जनता पक्ष व मित्र पक्ष आघाडीच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी सौ सोनालीताई सागर नलवडे यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा झाल्यानंतर पलूस शहरात भाजपामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. उमेदवारी जाहीर होताच सांगली येथे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते सोनाली नलवडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, सौ छाया सर्जेराव नलवडे, सागर नलवडे, समित कदम, सुरेंद्र चौकुले, प्रकाश दमामे आणि उपस्थित कार्यकर्त्यांनी त्यांचे हार्दिक अभिनंदन केले. शनिवारी सकाळी 10 वाजता सोनाली नलवडे यांनी धनराज मंदिरात दर्शन घेत उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू केली. पूजा अर्चा करून शुभमुहूर्तावर मंदिरातून नगर परिषदेकडे ढोल ताशांच्या निनादात भव्य मिरवणूक काढण्यात आली. भगव्या झेंड्यांचा महासागर, घोषणाबाजी, जयघोष आणि उत्साही कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण पलूस शहरात निवडणूक रंगत आणखीन वाढली. नगर परिषद कार्यालयात पोहोचताच उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. अर्ज दाखल कार्यक्रमास भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, भाजपचे नेते शरद लाट, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष सर्जेराव नलवडे, तालुकाध्यक्ष मिलिंद पाटील, रामानंद पाटील, संजय सुगडे, पैलवान रणजित निकम सहित विविध संघटनांचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.